तरुणांना थोर महापुरुषाच्या विचारांचे ज्ञान पाजून सरत्या वर्षाला निरोप, राजर्षी छत्रपती शाहू महाराज प्रतिष्ठानचा उपक्रम. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी तरुणाई एकतीस डिसेंबरच्या रात्री मोठा जल्लोष करतात, नृत्य करतात आणि सोबतच सोमरस मोठ्या प्रमाणात रिचवला जातो. यामुळे तरुणांचं ज्ञान वाढत नाहीच, पण ते व्यसनाकडे ओढले जातात. नेमकी हीच बाब लक्षात घेऊन राजर्षी छत्रपती शाहू महाराज प्रतिष्ठानचे आर जे गौरव व अर्जुन गावंडे यांनी एक जानेवारीच्या पूर्वसंध्येला तरुणांना थोर महापुरुषांची पुस्तके वाटून त्यांना ज्ञान पाजण्याचा स्तुत्य उपक्रम राबवला आहे. या माध्यमातून तरुणाई वाचनाकडे वळेल व तरुणाईला व्यसन लागणार नाही, हाच उद्देश डोळ्यापुढे ठेवून राजर्षी छत्रपती शाहू महाराज प्रतिष्ठानने राबवलेला हा उपक्रम.
थर्टी फर्स्ट म्हणजे पार्टीचा दिवस असतो आणि आज एकमेकांना फॅमिलीसोबत, मित्रमंडळीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पार्टी वगैरे केली जाते. याच्यामध्ये रंगबिरंगी सरबत हे पाजण्यात येतं. याच अनु वर विचार करून आम्ही आज असं ठरवलं, मी आणि अर्जुन पाटील यांनी, की म्हटलं आपण थोडं ज्ञान पुस्तकं वाटून पाजण्याचा प्रयत्न करूया. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही या थर्टी फर्स्टच्या सरतेशेवटच्या दिवसाला, नवीन वर्षाच्या एक दिवस पहिले आज आम्ही हा उपक्रम राबविलेला आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.